मित्रांनो, नरेंद्र इंगळे यांचा एक लेख आहे जो पेपरमध्ये छापून आलेला आहे, अंधश्रद्धेमागील मानसशास्त्र. पंचवीस वर्षापूर्वीची बुलढाणा जिल्ह्यातील घटना आहे. एक डुक्कर मंदिराच्या जवळ गोलगोल फेऱ्या मारू लागलं. लोक जमा झाले. डुक्कर फेऱ्या का मारतं हेच लोकांना समजेना. समोरून एक पुजारी आला. त्याने अजब तर्क काढला. तो म्हणाला, हे डुक्कर नाही, मागच्या जन्मीचा भक्त आहे, या जन्मात तपश्चर्या पूर्ण करीत आहे. गर्दी वाढत गेली. डुक्कर वराह अवतार झालं. चार पाच खेडे उलटले. वराहाचं दर्शन घेऊ लागले. एका साधूनं कीर्तन सुरू केलं. दोन दिवस वराहाच्या फेऱ्या चालल्या. शेवटी वराह थकला. सगळ्यात शेवटी एक पशुचिकित्सक आला. त्याने निरीक्षण करून म्हटलं, अरे हा वराह अवतार नाही, या डुकराला फऱ्या नावाचा रोग झाला म्हणून हा फिरतो. तरी गर्दी हटेना. शेवटी डुकरानं प्राण सोडला. लोकांनी त्याला तिथेच समाधी दिली. एका नेत्याने त्याचं मंदिर बांधून देण्याची घोषणा केली. कीर्तन भंडारे होतात. याला म्हणतात अंधभक्ती. सगळ्या घटनेवर मी एक मोठी कथाही लिहिली होती. आपल्या देशामध्ये अंधभक्तांची कमी नाही. अंधभक्त हा अडाणी किंवा शिकलेला असू शकतो. अफवावर त्याचा भरवसा असतो. ज्योतिष, बुवाबाजी, वास्तुशास्त्र यावर त्याचा विश्वास असतो. भागवत प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमात तो हिरारीने भाग घेतो. त्याला राज्यपाल आणि राष्ट्रपती यातला फरक समजत नसतो. तरीही तो कोणत्याही चर्चेमध्ये तोंड घालून भादर भादर करतो. अंधभक्त धार्मिक, राजनीतिक किंवा जातीवादी असतो. राजनीतिक अंधभक्त एखाद्या पक्षाला शरण गेलेला असतो. त्याच्या नेत्यावर कोणी बरं वाईट बोललं तर त्याची घुटण्यातून मस्तकात आग जाते. धार्मिक अंधभक्त त्यापेक्षाही खतरनाक असतात. एखाद्याने जर सत्य कथन केलं किंवा सुधारणावादी मत मांडलं तर त्याला आपल्या धर्मावर घाला घातल्यासारखं वाटतो. डुकराचा देव केला तरी तो पाया पडतो. मात्र या डुकराला कोणी अपशब्द बोललं तर तो भांडणावर येतो. त्याला स्वतःची अक्कल नसते. जिदर बम उदर हम अशी त्याची नीती असते. त्याला स्वतःच्या धर्माचा अभिमान असल्यामुळे दुसऱ्या धर्माला तो हलकट समजतो. जिथे शिक्षण, विज्ञान, तर्क, विकास या विषयावर चर्चा चाललेली असेल तिथं हा थांबत नाही. असे विषय त्याच्या डोक्याबाहेरचे असतात. देवाचा भक्त आणि अंधभक्त यामध्ये फरक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. देवाचे भक्त हे आक्रमक नसतात. ते संतांच्या विचाराने चालण्याचा प्रयत्न करतात, नैतिकता जोपासण्याचा प्रयत्न करतात. परंतु अंधभक्ताला बदल मान्यच नसतो. आता हे अंधभक्त का तयार होतात, त्यांची मानसिकता कशी बनते? सामाजिक मानसशास्त्रज्ञ लिओन फेस्टिंगर म्हणतो की माणूस स्थिर जगात राहणं पसंत करतो. त्याला ढवळाढवळ खपत नाही. त्याच्या श्रद्धा ठरलेल्या असतात. जर त्याच्या श्रद्धेवर कोणी आघात केला तर त्याच्या मेंदूमध्ये तणाव निर्माण होतो. मग तो तणावातून तो चाल सोडून वर्तन करू लागतो. प्रसंगी शिव्याही देतो.
इव्हान पॉव्हलच्या मताप्रमाणे अंधभक्त तयार होण्यामागे क्लासिकल कंडिशनिंगचा मोठा हातभार असतो. वयाच्या अठरा वर्षापर्यंत जे जे डोक्यात भरलं जाईल त्याद्वारे त्याच्या मेंदूचा बरावाईट विकास होत असतो. अठरा वर्षानंतर त्याच्या मेंदू झणझण करायला लागतो. इतक्या वर्षात त्याने भडकाऊ नेत्यांची भाषणे ऐकलेली असतात, चमत्काराच्या सुरस कथा भागवतातून ऐकलेल्या असतात, टी व्हीवरचे फडतूस कार्यक्रम पाहिलेले असतात. त्याला योग्य गुरु मिळालेला नसतो. वाचनालयात जाऊन विचारवंताची पुस्तके त्यांनी कधी वाचलेली नसतात. फक्त फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर डोके भडकवणारी माहिती ऐकलेली असते. वैद्यकशास्त्रामध्ये प्लेसिबो इफेक्ट नावाची संकल्पना आहे. रोग्याला केवळ पाण्याचे इंजेक्शन देऊन परिणाम साधण्याचा प्रयत्न हा इफेक्ट असतो. त्याद्वारे मेंदूला एक आदेश मिळतो, त्यातून शरीरात जैवरासायनिक प्रतिक्रियांचा धबधबा सुरू होतो. या प्रक्रियेने अंधभक्ताचा मेंदू हॅक केला जातो. अंधश्रद्धा निर्माण होण्यामागे काही रूढी परंपरा असतात. त्या रूढी परंपरा कशासाठी निर्माण झाल्यात हे आपण समजून न घेता परंपरा पाळत असतो. त्यामुळे त्यातूनच अंधश्रद्धा निर्माण होऊ शकतात. काही वेळेला आपल्या पूर्वजांनी देवधर्म यांची भीती दाखवून काही सवय निर्माण होण्यासाठी परंपरा तयार केल्या. त्याच्यामागचं कारण आपल्याला माहीत नसलं तरी हळूहळू त्यातून अंधश्रद्धा निर्माण होते. जसे जसे शिक्षणाचे प्रमाण सर्व समाजात वाढत जाईल तशी तशी विवेकनिष्ठ तर्कशुद्ध विचारसरणी आणि बुद्धिप्रामाण्यवाद जास्त प्रमाणात वाढेल. त्याचा प्रभाव, प्रचार आणि प्रसार समाजात मोठ्या प्रमाणात फैलावला की अंधश्रद्धा आपोआप कमी होत जातील किंवा त्यावरील विश्वास ठेवणारी लोकसंख्या कमी होत जाईल अशी शक्यता आहे. आपण एक लक्षात घ्या की जगामध्ये सर्व धर्मीयात आणि सर्व उत्पन्न गटामध्ये माणसाची कमकुवत मानसिकता आढळू शकते आणि अशा कमकुवत मानसिकतेतूनच अंधश्रद्धावर विश्वास ठेवण्याचे प्रकार घडतात. त्यामुळे अंधश्रद्धांचे संपूर्णतः उच्चाटन करणं किंवा होणं ही सोपी गोष्ट नाही. माझ्या ओळखीच्या एका बाईने दोन हजारामध्ये पितळेचा हत्ती विकत आणला. तो देव्हाऱ्यात ठेवला. काही दिवसांनी तिला कोणीतरी सांगितलं की या हत्तीची सोंड वर आहे, सोंड खाली असली पाहिजे. वरच्या सोंडेमुळे तुमचा नातू वारंवार आजारी पडतो. लगेच त्या बाईने हत्ती मोडीत देऊन टाकला. आता हत्तीच्या सोंडेचा आणि नातू आजारी पडण्याचा काही संबंध आहे काय? पण एखादी चुकीची संकल्पना डोक्यात घुसली की महिला इकडचा अर्थ तिकडे लावतात. दुसऱ्या बाजूला तुमच्या अंधश्रद्धांना खत पाणी घालणारी आणि त्यातूनच स्वतःच्या उपजीविकेचं साधन शोधणारी अशीही जमात समाजात वावरत असते आणि लोकांच्या अंधश्रद्धावर आपलं पोट भरत असते. त्यांना कायद्याने कितीही अटकाव केला तरी जोपर्यंत त्यांना आश्रय देणारी जनता समाजामध्ये आहे तोवर त्यांचे सगळे उद्योग बंद होणे ही फार कठीण गोष्ट आहे. अंधभक्तांचे मूल्यमापन मानसशास्त्रज्ञांनी संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी सी बी टीद्वारे केले. जगातील सर्व धर्मातील लोकांवर हा प्रयोग केला गेला.
त्यामध्ये त्यांनी असा निष्कर्ष काढला की पारंपरिक गैरधार्मिक लोकांपेक्षा आधुनिक धार्मिकता असलेल्या लोकांमध्ये नैराश्य आणि चिंतेचे प्रमाण अधिक आहे. वास्तविक धार्मिक असणं गैर नाही, त्यामुळे मानसिक समतोल राहतो असेही काही मानसशास्त्रज्ञ सांगतात. परंतु अंधभक्ती हा धार्मिकतेच्या पलीकडचा टप्पा आहे. त्याला खरा धर्म समजलेला नसतो. माणसाचे दोन प्रकारचे माइंडसेट असतात. एक फिक्स्ड माइंडसेट असतो तर दुसरा ग्रोथ माइंडसेट असतो. अंधभक्त हा फिक्स्ड माइंडसेटचा असतो. त्याला मेंदूच्या नवविचारांची वाढ पसंत नसते. अंधभक्तांचे बरेचसे वर्तन हेकड किंवा आक्रमक स्वभावाचे असल्याने काही मानसशास्त्रज्ञांनी त्याला अँटी सोशल बिहेवियर या ग्रुपमध्ये घातलं. असामाजिक व्यक्तिमत्व विकार हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. असा माणूस दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करत नाही. तो लवकर गरम होतो. त्याला वागणुकीचा पश्चाताप वाटत नाही. योग्य अयोग्य गोष्टीकडे तो दुर्लक्ष करतो. तो खोटे बोलतो, ज्येष्ठांचा आदर करत नाही, नियमांचं उल्लंघन करतो. परंतु अशांना औषध गोळ्या घेण्याची गरज नसते, तर काउन्सिलिंग करून त्यांना वळणावर आणता येतं. अगदी लहान वयातच चिकित्सक बुद्धीचा विकास करण्यासाठी शिक्षकांनी, पालकांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. घडलेल्या गोष्टीमध्ये कार्यकारण भाव शोधण्याची शिस्त लागणं गरजेचं आहे. अज्ञानामुळेच अंधश्रद्धा निर्माण होतात. जसे जसे ज्ञान वाढत जातं तसं तसं त्याच्या मनात असलेल्या अनेक अंधश्रद्धा आपोआपच कमी होत जातात. नरेंद्र इंगळे यांचा हा लेख आहे, अत्यंत महत्त्वाचा लेख आहे, त्यामुळे तुमच्यासाठी शेअर केला. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.